नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्याशी शेअर करते आहे ओल्या तुरीची मस्त अशी रेसिपी. तर ही रेसिपी बनवली तर नक्कीच तुम्ही दोनच्या ऐवजी चार चपाती खाल, ही माझी गॅरंटी आहे. नक्की बनवून बघा. तर बघू शकता मी इथे अशा प्रकारच्या या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत. याचे दाणे असे काढून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये जास्तीत जास्त किडलेली दाणे असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित दाणे बघूनच घ्यायचे आहेत. तर मी इथे सगळे दाणे आहेत ते काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता. तर चला आता आपण एक पॅन ठेवूया गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी एक चम्मच तेल टाकते. तर आता यामध्ये मी इथे घेतलेलं आहे लसूण घेतले आहेत आठ ते नऊ पाकळ्या, सोबतच आलं घेतलं आहे एक इंच या पद्धतीने कापून घेतलेलं आहे. सोबतच मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याला पण दोन दोन भागामध्ये करून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये आपण हे सगळं घालून घेऊया. यासोबतच जे आपण तुरीचे दाणे काढून ठेवलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि आता आपल्याला इथे तीन ते चार मिनिटं याला छान परतून घ्यायचं आहे. तर खूप जास्त डार्क कलर नाही करायचा आहे, हलकं हलकं आपल्याला याच्या याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तीन ते चार मिनिटं मी याला छान परतून घेतलेला आहे. तर याला आता आपण हलकं थंड होऊ देऊया. तर दाणे थंड झालेत की मग आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि यामध्ये आपण जे दाणे भाजून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तर ही सगळी दाणे मी याच्यामध्ये घालून घेते आणि सोबतच याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. आणि आता आपल्याला याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि जाडसरच वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची आहे. तर बघू शकता मी इथे जाडसर याला वाटून घेतलेलं आहे. तर चला परत त्याच पॅनमध्ये आपण टाकूया तेल. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि यासोबतच मी इथे एक कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेऊया. कढीपत्त्याचा फ्लेवर मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी घातलेला आहे. तुम्हाला स्किप करायचा असेल तर स्किप सुद्धा करू शकता. सोबतच इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला कांद्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त डार्क कलर नाही करायचा आहे. जोपर्यंत हलके हलके सॉफ्ट होत नाही आणि हलकासा कलर चेंज होत नाही तोपर्यंतच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदे जे आहेत हलके सॉफ्ट झालेले आहेत, कलर सुद्धा बघू शकता हलका चेंज झालेला आहे. याच पद्धतीने करायचे आहेत. आता आपण यामध्ये घालूया टोमॅटो. तर मी इथे दोन छोट्या साईजचे टोमॅटो घेतले आहे, याला सुद्धा आपण याच्यामध्ये परतून घेऊ.
तर आता याच्यामध्ये बाकी आपले मसाले घालूयात. तर यामध्ये, यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेते आहे. हे फक्त कलर येण्यासाठी आहे, तिखट नाही आहे. सोबतच पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आणि चवीपुरतं मीठ सुद्धा याच वेळेला घालून घ्यायचे. आणि परत हे सगळे मसाले आहेत जे फिरवून घेऊ एकदा. तर भाजी बनवायची जी पद्धत असते प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर तुम्ही ही तुरीची दाण्याची भाजी कशी बनवता हे मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. तर हे मसाले मी छान परतून घेतले आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून मसाले जे आहेत ते पॅनला लागणार नाहीत किंवा जळणार नाहीत. तर बघू शकता मसाला आपला छान शिजून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये घालूया जे आपण तुरीचे दाणे मिक्सरला लावून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत सगळे. तर आता हे मसाल्यासोबत मस्त परतून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ते तीन मिनिटं याला छान परतून घेते. तर तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघतायत ते मला नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझ्याशी तुम्ही कुठून कुठून जुळले जात आहेत. तर मी सुद्धा मुंबईवरून आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा शेअर करा. तर तर बघू शकता इथे मी छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर शक्यतो पाणी गरमच घालायचं आहे. तर मी इथे गरम पाणी याच्यामध्ये घालून घेते आणि परत त्याला मिक्स करून घेते. तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण ही थोडी पातळच पाहिजे, खूप जास्त घट्ट नाही पाहिजे. आणि परत ही थंड झाल्यानंतर अजून घट्ट येतं आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी याच्यामध्ये टाकू शकता. तर आता आपण याला झाकून ठेवून चार ते पाच मिनिटं शिजून देऊया. तर चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपली भाजी जी तयार झालेली आहे. तर आपण याला चेक करून घेऊ. बघू शकता थोडी ही घट्टसर आलेली आहे. तर तुम्हाला जर लगेच खायची असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. जर तुम्हाला जर वेळ असेल खायला तर थोडं पाणी आधीच जास्त टाकायचं आहे. तर यावरून थोडी आपण कसुरी मेथी सुद्धा घालून घेऊया आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. जर थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता, तर तुम्ही ही भाजी अशीच सुद्धा खाऊ शकता, पण मी याला एक तडका लावणार आहे. तर यासाठी मी एक पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि सोबतच याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घेते. कलरवाला लाल तिखट आहे, म्हणजे तिखट हे तेज नाही आहे. आणि हा तडका जो आहे तो याच्यावर घालून घेऊया. तर मस्त अशी आपली तुरीची भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता दिसायला एकदम अप्रतिम दिसते, खायला सुद्धा मस्त लागते. तर तुम्ही याला भाकरीसोबत ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला नक्की सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेऊया.
तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.